Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांविरुद्ध अविश्वासाची चर्चा. सत्ताधारी भाजपाने बहुमताचा गैरवापर केल्याचा आरोप. चर्चेतून दूर होऊ शकले असते काही समज गैरसमज. धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांच्या विरोधात नुकताच अविश्वास ठराव पारित करण्यात आलाय. विशेष म्हणजे यासाठी जिल्हा परिषदेच्या सभागृहातील बहुमतातील सत्ताधारी आणि विरोधकही एकत्र आलेत. अर्थात सभागृहात कोणते ठराव करावेत हा सदस्यांचा अधिकार असला तरी सभागृहाबाहेर मात्र या अविश्वास ठरावाची उलटसुलट चर्चा होते. सत्ताधारी भाजपाने बहुमताचा गैरवापर केल्याचेही बोलले जाते. सीईओ शुभम गुप्ता यांच्या कार्यपद्धतीविषयी अथवा काही प्रकरणात आर्थिक व्यवहार झाल्याचे आरोप असले तरीही अशा आरोपांना कुठलाही पुरावा नाही. पुरावा दिल्यास आपण I A एसचा राजीनामा देऊन सरकारी सेवेतूनच बाहेर पडू, अशी थेट प्रतिक्रिया शुभम गुप्ता यांनी माध्यमांना दिली आहे. काहीही असो, पण मुद्दा चार भिंतीत सोडवता येण्यासारखा असताना सदस्यांना एवढे टोकाचे पाऊल उचलण्याची गरज काय, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. बहुमतातच असे निर्णय होत असतील तर या जिल्ह्यात चुकीचे पायंडे पडतील आणि मग चांगले अधिकारी येण्यास नाखुश असलेला हा जिल्हा पुन्हा थेट धडाकेबाज अधिकाऱ्यांना मुकेल, अशाही प्रतिक्रिया वेगवेगळ्या पक्ष संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त होत आहेत. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.